चिकू, किती वाजले पिलू? हं? डोळ्यातून झोप नाही जात तुझ्या? अरे उठ ना. ए पिल्लू, उठ आता. अरे बापरे, किती झोप आहे बाबा डोळ्यात. उठा बाबा आता. चिकू.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर छोटासा चिमुकला बघा झोपला आहे, उठत नाही. तर त्याच्या आईला काही करमत नाही आहे, तर ते बाळाला उठवण्यासाठी गेले आहे. तर बाळ म्हणत असेल की आई जरा झोपू दे गं, बाहेर खूप थंडी आहे. तर चिमुकला झोपला आहे, त्याच्या आईला करमत नाही. तर खरंच बरं का, लहान लेकरं उशिरा उठायला बघतात आणि उशिरा झोपतात पण. तरी चिमुकला पण तसंच करत आहे, पण उशिरा उठल्याच्या नंतर बाळ आपल्या आईलासुद्धा करमत नाही बरं का. घरातली कामं वगैरे आवरली की आपल्याला मुलाकडेच बघायचं असतं, तर त्यामुळे त्याच्या आईसुद्धा बाळाला उठवायला आल्या तर बाळाची काही झोप काही जात नाही. तर आई उठवायला आली म्हणून थोडक्यापुरतं उठत आहे, अजून परत झोपण्याचा प्रयत्न करत आहे. तर खूप छान बरं का, मला तर या चिमुकल्याचा हा व्हिडिओ खूप आवडला. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.